आंबेडकर या महामानवांना अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झाले जळगाव जिल्हा शाखेचे प्रमुख आयुष्यमान हिवाडे गुरुजी, तसेच लोखंडे गुरुजी, तसेच आमच्या जामनेर तालुक्याचे कार्यकारिणी, शेवगे गावातील महिला उपासिका उपासक तसेच सरपंच या गावचे यांना सन्वी जयभीम करतो. आज या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला बोलवलं, फार चांगली गोष्ट झाली. आज जो आपण माझ्या हातून या बुद्धविहाराच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली, मी आपणास धन्यवाद देतो. परंतु मी माझ्या मते असं सांगू इच्छितो की खरंच आपले कृत्य हे फारच छान होते. जसं गुरुजींनी सांगितलं, आमच्या हिवाडे गुरुजींनी, की बा भंतेजींच्यापेक्षाही खूप जास्त महत्त्वाचं असं नसतं, भंतेजीचा त्याग असतो. फक्त एकच आहे की बा मी 15 वेळा या सेवेचा लाभ घेतला आणि 15 वेळा काय होतं की बा फक्त कपडे नसताना भिक्खूचं आचरण करतो, एवढंच यासाठी आहे. बाकी भिक्खूंचा त्याग आहे तो त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. तसेच मी आपणास सांगू इच्छितो की मेडिटेशन हा एक आपल्या शरीराचा एक अविभाज्य घटक आहे. या घटकामध्ये असा आहे, हा जो विपश्यना आहे हे पशुपक्षी करू शकत नाही, हा मानव करू शकतो. तर हा मानव कसा करू शकतो? तर आपण पाहिलं असेल, आता बऱ्याच मालिका चालू होत्या, रामायण महाभारत, तर याच्यामध्ये दाखवलेलं जातं की बा कोणी एक व्यक्ती ध्यानाला बसलेला आहे आणि तो इतकं ध्यान करतो, इतकं ध्यान करतो की तो देवलोकांनाही आपल्या काबीज करून घेतो. तर ह्या गोष्टी ज्या आहे, ज्या दाखवल्या गेलेल्या आहे, ते बौद्ध धर्माचंच ज्ञान आहे, फक्त त्याला प्रेझेंटेशन करताना वेगळ्या पद्धतीनं केलेलं आहे. तरी आपण या जे सांगितलं याचाही आपणही लाभ घ्यावा. आणि हे कशावर अवलंबून आहे? तर फक्त आपल्या शरीरावर अवलंबून. शरीरावर कोणत्या? तर फक्त आपल्या श्वासावर. श्वास कसा कसा येतो, कसा जातो, याच्यावरच लक्ष ठेवायचं आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही करत असताना 10 दिवस आम्ही पती पत्नी कुशीनगर या पवित्र स्थळी, जिथे भगवान बुद्धांचं महानिर्वाण झालं, त्या ठिकाणी केलं. परंतु हे करत असताना आम्ही पती पत्नी जवळ असताना सुद्धा आम्ही एकमेकाला नजरेला नजर सुद्धा भिडवली नाही. आमचे सहकारी होते, त्यांचं पण नाही, कारण 5 शिलाचं पालन आपण नेहमीच करतो. आम्ही अष्टशिलाचं पालन करत होतो. या अष्टशिलाच्या पालनामुळे ही विद्या तात्काळ फलदायी होते आणि ही फलदायी झाल्यावर त्याचं फळ यायला सुरुवात होतं. 3 दिवसानंतर जे शिकवतात त्याच्या चौथ्या दिवशी मेडिटेशन शिकवलं जातं आणि मेडिटेशन शिकवल्यानंतर आपल्याला पुढचा आपला 3.5 हाताच्या कायेमध्ये हा जो मार्ग परिक्रम करायचा असतो हा करावा लागतो आणि हा प्रत्येक बौद्धांनी करायला पाहिजे. आणि ही बौद्धांची काही ख्याती नाही की त्यांनीच करावं, हा इतरही समाज याचा लाभ घेऊ शकतो, आजही लाभ घेत आहे. आपणही सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.